नमस्कार, pallavis marathi recipe आपलं स्वागत आहे आणि तुम्हाला थंबनेलवरून कळालं असेल, अगदी उरलेल्या चपातीपासून आपण हे 5 रेसिपी पाहणार आहोत. चपातीचे गुलाबजामुन, चपाती चाट, चपातीचे हे दही पोहे, त्याचप्रमाणे चीज नाचोज आणि हे गोड नाचोज, अशा प्रकारे आपण ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर त्यासाठी सर्वप्रथम अगदी उरलेल्या घराच्या चपात्या असतात आपल्या, अगदी 2 चपाती किंवा 1 चपातीपासूनही तुम्ही बनवू शकता अशी ही रेसिपी आहे. आता आपण इथे सर्वप्रथम गुलाबजामुन तयार करणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी 1.5 चपाती घातलेली आहे. त्यानंतर 2 चम्मच रवा. आता हे पाणी न घालता वाटून घ्यायचं, अगदी बारीक असं हे वाटून घ्यायचं. पाहू शकता अगदी बारीक हे वाटलेलं आहे. आता हे वाटलेलं मिश्रण आहे ते एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत.
इथे आपण मिल्क पावडर किंवा खवाही वापरलेला नाही, फक्त 1 वाटी दूध वापरलेलं आहे. मात्र दूध घेताना शाईसोबत दूध घेतलेलं आहे, अशा प्रकारचं दूध घ्यायचं.
आणि हे दूध आहे ते या मिश्रणात घालून मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स केलेलं मिश्रण आहे मुरण्यासाठी फक्त 10 मिनिटं झाकून ठेवायचं. जर तुम्हाला या रेसिपी आवडली असतील तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपीसाठी. आता 10 मिनिटांना पाहू शकता चपाती छान फुललेली आहे. आता थोडंसं हातानं आपण चेक करायचं, तपासून पाहायचं की आपली चपाती छान भिजली आहे का. पाहू शकता अगदी मॅश होत आहे. आणि आता यामध्ये अगदी चिमूटभर आपण खायचा सोडा घातलेला आहे आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे आपलं हे मिश्रण तयार होतं. थोडंसं हाताला तूप लावायचं, तुम्ही तेलही लावू शकता आणि याचे गोळे करायचे. अगदी 1.5 चपातीपासून तुम्ही 30 गोळे तयार करू शकतात. गोळे तयार होतात. अशा प्रकारे आपण हे सर्व गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण पाक तयार करणार आहोत. त्यासाठी 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि 1 वाटी पाणी, त्याचप्रमाणे वेलची पावडर आणि 1 चम्मच लिंबू रस घालून आता पाक तयार करून घ्यायचा. गुलाबजामुनचा पाक तयार करतो तशा प्रकारे ह्या गुलाबजामुनचा पाक तयार करून घ्यायचा. गॅस बंद करायचा आणि तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. थोडंसं चेक करायचं, थोडंसं नॉर्मल तेल गरम झालं की त्यामध्ये हे गोळे घालायचे.
आता थोडंसं दाखवल्याप्रमाणे असं वरती तेल घालायचं, जेणेकरून वरती बाजू आणि आतून गुलाबजामुन छान तळले जातात. अशा प्रकारे अगदी स्लो गॅसवरती आपण हे गुलाबजामुन तळून घ्यायचे. अशा प्रकारे थोडा थोडा कलर चेंज झाला की आता हे आपण गुलाबजामुन एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता उरलेले आपण गुलाबजामुन तळून घ्यायचे. तुम्हाला दाखवत आहे मी, अशा प्रकारे अगदी आतूनही छान असे तळलेले आहेत आपले गुलाबजामुन. अगदी खळखळ आवाज येतो असे आपले हे गुलाबजामुन तळून घेतलेले आहेत. आता पाकामध्ये हे गुलाबजामुन घालायचे. अगदी रसरशीत गुलाबजामुन तयार होतात आणि खायला अगदी उत्तम लागतात. जरूर करून पहा आणि आवडले असेल तर रेसिपी जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच नवनवीन रेसिपीसाठी. पाहू शकता अगदी रसरशीत असा आपला हा गुलाबजामुन तयार आहे. आतूनही छान पाक मुरलेला आहे. पाहू शकता छान असे आपले गुलाबजामुन रसरशीत तयार झालेले आहेत. आता आपण दुसरी रेसिपी पाहणार आहोत, चपाती चाट. अगदी सर्वांना आवडणारा चाट. हा चाट आज आपण उरलेल्या चपातीपासून कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी अशा प्रकारे ही चपाती कट करून घ्यायची. दाखवल्याप्रमाणे त्रिकोण आकारमध्ये कट करून घ्यायची. आता हे सर्व काप आपण कट करून घेतलेले आहेत. तुम्ही अशा प्रकारे कट नाही करणार असाल तर दुसरी एक पद्धत दाखवत आहे मी. अशा प्रकारे चपाती ठेवायची आणि चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे त्रिकोणी आकारमध्ये आपण हे कट मारून घेतलेले आहेत. पाहू शकता अगदी सेम आकाराचे कट झालेले आहेत. तेल गरम करायला ठेवायचं आणि ह्या तेलामध्ये हे काप आहे ते तळून घ्यायचे. अगदी ही चपाती आपली कुरकुरीत तयार होते. तुम्ही जर तळून घेणार नसाल तर तव्यावरती थोडंसं तेल घालायचं आणि चपाती भाजून घ्यायची दोन्ही साईडने, अगदी कुरकुरीत होते. स्लो गॅसवरती भाजून घेतली ना की चपाती अगदी कुरकुरीत होते. अशा प्रकारे हे काप आपण एका प्लेटमध्ये लावलेले आहेत. अगदी बारीक चिरलेला कांदा यावरती घालायचा, त्याचप्रमाणे बारीक चिरलेला टोमॅटो, इथे स्वीट कॉर्नही तुम्ही वापरू शकता. आता इथे गोड दही वापरलेलं आहे. दहीमध्ये थोडी साखर घालून मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पुदिना चटणी आणि चिंचेचं पाणी. जसं आपण चाटला सर्व गोष्टी वापरतो तशा अशा प्रकारे आपण या सर्व चटणी वापरलेल्या आहेत. त्याचप्रमाणे अगदी बारीक शेव घालायची. इथे तुम्ही डाळिंबाचे काप घातले तरी चालतील. अगदी कमाल लागतो हा चाट, करून जरूर पहा. अशा प्रकारे आपला चपाती चाट तयार आहे. तिसरी रेसिपी आहे आपली नाचोज. आता हे चीज नाचोज आपण तयार केलेले आहे. त्यासाठी टोमॅटो अगदी बारीक कट करून घ्यायचा.
त्याचप्रमाणे कांदाही अगदी बारीक कट करून घेतलेला आहे. आता एका प्लेटमध्ये आपण कांदा, टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घ्यायची. तुम्हाला इथे शिमला मिरची जरी वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. चवीनुसार मीठ, चाट मसाला, काळी मिरी आणि अगदी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. आणि हा जे 20 रुपयाला चीज आपलं मिळतं क्यूबचं ते थोडंसं मी किसून घातलेलं आहे. त्याचप्रमाणे 2 चम्मच आपण इथे केचप वापरलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता आपण मिक्स केल्यानंतर पुन्हा चपातीत तळलेले काप आहेत हे ते अशा प्रकारे प्लेटवरती लावून घ्यायचे. आणि आता आपण हे जे मिश्रण तयार केलं होतं हे अशा प्रकारे नाचोज आपले तयार आहेत. आता त्यावरती हा मसाला घालायचा आणि तयार आहेत आपले मसाला चीज नाचोज. अगदी कमाल लागतात. अगदी तुम्ही एकदा खाल ना तर अगदी तुम्ही आठवड्यातून 4दा बनवाल नाचोज. जरूर करून पहा. आणि रेसिपी आवडली असेल तर जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील रेसिपी आहे आपलं नाचोज, मात्र हा जो मसाला आहे तो आपण गोड तयार करणार आहोत. त्यासाठी इथे दही घेतलेलं आहे अर्धी वाटी आणि थोडंसं हे दही आहे ते फेटलून घ्यायचं. अगदी फ्रेश दही असेल तर अगदी उत्तमच. त्यानंतर काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. अगदी तुम्ही अवेलेबल असतील ते तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स घालू शकता. अगदी बारीक कट करून घालायचे आणि इथे पिठी साखर घातलेली आहे 2 चम्मच. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आणि हेही नाचोज तुम्ही जरूर करून पहा. अगदी कमाल लागतात, लहान मुलांना तर भरपूर आवडतील. अशा प्रकारे तळलेले काप आहेत त्याच्यावरती हे मिश्रण घालायचं. आणि आपल्या ह्या सर्व तुम्हाला रेसिपी आवडल्या असतील तर आपल्या पल्लवीज मराठी रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनला जरूर प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ पाहता येतील. चला पाहू पुढील रेसिपी, दही पोहे. अगदी हेही आपण चपातीपासूनच बनवणार आहोत. अगदी उरलेली चपाती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आणि पाणी न घालता बारीक वाटून घ्यायची. आता आपण कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, मोहरी, जिरे आणि बारीक चिरलेला कांदा.
थोडासा कांदा आपण तेलामध्ये भाजून घ्यायचा. नंतर बारीक चिरलेला टोमॅटो आणि शिमला मिरची घालून मिक्स करून घ्यायचं. स्वीटकॉर्न असतील तर तुम्ही जरूर घालू शकता, कमाल टेस्ट येईल. त्याचप्रमाणे काही मसाले घालणार आहोत आपण, हळद, लाल तिखट आणि हा मॅगी मसाला घातलेला आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता गॅसची फ्लेम आहे ती पूर्ण स्लो ठेवायची, अगदी गॅस बंद केला तरी चालेल. आणि 2 ते 3 चम्मच दही घालायचं आणि यामध्ये आपण जी बारीक केलेली चपाती होती ती मिक्स करून घ्यायची. अशा प्रकारे दही पोहे तयार आहेत. जरूर करून पहा, अगदी कमाल लागतात. दररोज तुम्ही कराल असे हे दही पोहे आहेत. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या पल्लवीज मराठी रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा प्लीज. बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून माझ्या व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ पाहता येतील. जरूर करून पहा हे दही पोहे. आणि अगदी उरलेल्या चपातीपासून आपण हे सर्व रेसिपी पाहिलेले आहेत. अगदी तुम्हीही बनवू शकता घरच्या घरी, कमी साहित्यामध्ये कमाल लागणाऱ्या रेसिपी आहेत. जरूर करून पहा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जरूर कमेंट करा, आवडली तर आपल्या चॅनलला जरूर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.